भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर सध्या पूर्ण शांतता आहे. तब्बल 20 दिवसानंतर पाकिस्तानकडून एलओसीवर गोळीबार केला गेला नाही. जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब, गुजरातच्या सीमावर्ती भागामध्ये जनजीवन पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर अखेर पाकिस्तान नरमलाय, शस्त्रसंधीचं उल्लंघन थांबलेलं आहे आणि भारतीय सीमेवरील शहरांमध्ये आता हळूहळू जनजीवन पूर्वपदावर येत आहे. हे दृश्य सध्या आपण बघतोय. जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब या तिन्ही ठिकाणची ही दृश्य आहेत. मागच्या काही दिवसामध्ये या तिन्ही ठिकाणी काहीसं भीतीचं वातावरण होतं. मिसाईल, ड्रोन हल्ले होत असल्यामुळे नागरिक सुद्धा दहशतीत होते. मात्र आता हळूहळू सगळं जे दैनंदिन कामकाज आहे इथल्या नागरिकांचं ते सुरू होताना आपण पाहतोय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. किरण, आता या तीनही शहरांमध्ये जनजीवन पूर्वपदावर येताना दिसतंय, तरी सुद्धा खबरदारी घेणे सुद्धा तितकंच आवश्यक असेल. सध्या तिन्ही शहरांमध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं कशी काळजी घेतली जाते?
खरं तर आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून तणावाचं वातावरण भारत पाक सीमेवर असल्यामुळे जी प्रमुख शहर आहेत त्या शहरांना रेड अलर्ट देण्यात आलेला होता. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अत्यावश्यक सेवा सुरू होत्या, मात्र इतर जे काही व्यवसाय सुरू होते ते या सगळ्या काळामध्ये बंद करण्यात आलेले होते. प्रामुख्याने जर बघितलं तर दिनचर्या इथल्या नागरिकांची बदललेली होती, काहीसं भीतीचं वातावरण देखील या सगळ्या नागरिकांमध्ये होतं. मात्र सध्याच्या घडीला जर बघितलं तर हे जे दिनचर्या आहे त्यामध्ये हळूहळू बदल होत चाललेला आहे.
हम्म
काही अंशी रस्त्यावरची वाहतूक देखील मंदावलेली होती, ती आता पूर्वपदावर येताना आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
महत्त्वाची सगळ्यात बाब म्हणजे रेड अलर्ट असताना इथल्या नागरिकांना लष्करांकडनं ज्या सूचना दिल्या जातात त्याचं मात्र तंतोतंत हे नागरिक पालन करत असल्यामुळे एकूणच या सगळ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार म्हणा किंवा अफवा उडाल्या नाही, त्यामुळे कुठलाही गोंधळ निर्माण झाला नाही, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे.
हम्म
आता जर बघितलं तर सकाळपासूनच या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये म्हणजे ज्यामध्ये जम्मू असेल, पठाणकोट असेल, श्रीनगर असेल, या सगळ्या भागांमध्ये, अमृतसर असेल, या सगळ्या भागांमध्ये जी दिनचर्या आहे ती नेहमीप्रमाणे आता सुरू झालेली आहे. जनजीवन जी विस्कळीत काही प्रमाणामध्ये झालेलं होतं ते आता सुरळीत होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
जी अगदी किरण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.